नमस्कार, शेतकरी राजा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर बंगालच्या उपसागरात एकामागून एक कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होत असल्याने राज्याच्या शेवटच्या आठवड्यात पावसाचा जोर अधिक वाढण्याची शक्यता आहे. शेवटच्या आठवड्यात म्हणजे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस या तारखांना जोरदार पावसाची शक्यता आहे. काही भागात मुसळधार पाऊस देखील पडण्याची शक्यता आहे. तर आज चोवीस व उद्या पंचवीस तारखेला राज्यात हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. तर उर्वरित भागात पाऊस देखील पडण्याची शक्यता आहे. तर आज चोवीस तारखेला उ उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात व विदर्भातील तुरळक ठिकाणी विजांसह वादळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उद्या देखील तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, पण आज उद्या ढगाळ वातावरण देखील राहणार आहे. राज्यात विजांसह वादळी पावसावर पोषक हवामान असल्याने काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील पडण्याची शक्यता आहे. तर राज्यात पूर परिस्थिती देखील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये तयार झालेली आहे. पूर परिस्थिती काय होते, तर धरण क्षेत्रात जोरदार पाऊस पडत असल्याने धरणातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्यामुळे नदी किनारी नदीकिनारी मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण होत आहे. तर नागरिकांनी सतर्क राहावे. तर सव्वीस तारखेला बघायला गेलं तर ना सोलापूर, नांदेड, नागपूर या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. सोलापूरमध्ये तर सोलापूर आणि नांदेडमध्ये तर अतिवृष्टी देखील होण्याची शक्यता आहे. जोरदार विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. सोलापूरला संध्याकाळी, त्याचबरोबर नांदेड, हिंगोली, लोणार, उमरखेड या भागात संध्याकाळच्या सत्रात जास्त पावसाची शक्यता आहे. सव्वीस तारखेला बंगालच्या उपसागरात जो कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेलं आहे ना, त्याचाच परिणाम हा सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला आपल्याला राज्यात बऱ्याच ठिकाणी दिसणार आहे. सव्वीस तारखेला अजून छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर नंदुरबार, मालेगाव, जळगाव, शेगाव, अमरावती, चंद्रपूर, नागपूर या भागात सव्वीस तारखेला जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर सत्तावीस तारखेला बघायला गेलं तर सत्तावीस तारखेला देखील नांदेडमध्ये, वाशिम, शेगावमध्ये, नागपूर, चंद्रपूर, चंद्रपूरमध्ये तर जोरदार पावसाची शक्यता आहे. तर उर्वरित भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पडण्याची शक्यता सत्तावीस तारखेला आहे. राज्यात हे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस हे दोन चार दिवस ना जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पाऊस काही विश्रांती देत नाही. तर सत्तावीस तारखेला सोलापूर, अहिल्यानगरचा काही भाग, अकलूज, पुण्याचा काही भाग, लातूर, बीड, बार्शी, करमाळा या भागात जोरदार अतिवृष्टी होण्याची देखील शक्यता आहे सत्तावीस तारखेला दुपारनंतर. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यावी. व आपली आता काय सोयाबीन काढणे चालू आहे, तर आज उद्याच काय होईल ते सोयाबीन काढून आपलं व्यवस्थित झाकून ठेवा, कारण पुढचे दोन चार दिवस म्हणजे पुढचा आठवडाच एक तर जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. सत्तावीस ते मध्यरात्री अठ्ठावीस तारखेला सकाळी मुंबई, पालघर, पुणे, अहिल्यानगरचा संपूर्ण भाग, त्यावर अकलूज, सातारा या भागात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. अहिल्यानगरच्या काही भागात, मुंबई, कोकण किनारपट्टीच, पालघर, ठाणे या भागात अतिवृष्टी होण्याची शक्यता ही अठ्ठावीस तारखेला सकाळपासूनच आहे. सकाळपासून जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे अठ्ठावीस तारखेला. तरी आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब.